हॅलो, S T C चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सगळ्यात आधी या व्हिडिओवर पटापट लाईक करा. झालं? खूप धन्यवाद. मीत आणि मायाची कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या स्टोरीला तुम्ही आत्तापर्यंत जे प्रेम दिलं आहे त्याबद्दल खूप खूप आभार. या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सादर करीत आहोत कथेचा एकोणचाळीसावा भाग. काय असेल मायाची प्रतिक्रिया? maya, एक मिनिट, मीतने मागून आवाज दिला. maya थांबली. मीत धावत तिच्याजवळ गेला आणि तिच्यासमोर जाऊन थांबला. I am sorry maya, मीतने तिची माफी मागितली. maya खाली बघत थांबली होती. त्याने मायाच्या हनुवटीला पकडून तिचा चेहरा वर केला. तिच्या डोळ्यामध्ये अजूनही अश्रू होते. त्याने तिचे अश्रू पुसले. मायाच्या अंगावर शहारे आले. I am really very sorry Maya, मी तुझ्यावर तसं चिडायला नको होतं, मीत जमेल तितक्या सौम्य आवाजात म्हणाला. ठीक आहे, परत असं करू नकोस, maya बोलली आणि बेडरूमच्या दरवाजाकडे चालायला लागली. मीतच्या थंड हाताचा स्पर्श अजूनही तिच्या हनुवटीवर आणि गालावर तिला जाणवत होता. मीतने डोळे बंद केले. त्याला आणखी काहीतरी बोलायचं होतं, पण कसं बोलावं हे त्याला कळत नव्हतं. काही सेकंद त्याने विचार केला आणि सगळी हिंमत एकवटून तो म्हणाला, आणि हो, खूप छान ड्रेस घेतला आहेस तू. छान दिसत होतीस तू त्या ड्रेसमध्ये. फायनली मीत बोलला. जे शब्द कितीतरी वेळ त्याच्या मनामध्ये घोळत होते ते शब्द त्याच्या तोंडातून बाहेर पडले. उघडपणे एखाद्याची तारीफ करावी असा त्याचा मूलतः स्वभाव नव्हता, पण maya इतकी सुंदर दिसत होती की तिचं कौतुक त्याला करावं वाटलं. मायाला जे अपेक्षित होतं ते तो बोलला होता. गेल्या कितीतरी दिवसापासून ती हे शब्द ऐकण्यासाठी आसुसलेली होती. मीतने अजूनही डोळे बंद केले होते. maya त्याला आता काय प्रतिक्रिया देते हे जाणून घेण्यासाठी तो अधीर झाला होता. पण maya अजूनही काही बोलत नव्हती. आपण जे आत्ता बोलून गेलो त्याने मायाला वाईट तर वाटलं नसेल ना, असं त्याला वाटायला लागलं. मायाला असं बोलण्याचा त्याला अधिकार नव्हता. आफ्टर ऑल त्याचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं होतं.
maya, मी मनापासून बोललो, म्हणजे मला खरंच वाटतं की तू खूप सुंदर दिसत होतीस त्या ड्रेसमध्ये. म्हणजे तू माझी बायको आहेस म्हणून मी तुला असं म्हणालो नाही, पण तू माझी मैत्रीण जरी असली असतीस तरी मी तुला अशी कॉम्प्लिमेंट दिली असती. मायाला काही चुकीचं वाटू नये म्हणून स्वतःच्या बोलण्याचं स्पष्टीकरण देत मीत बोलला आणि मागे वळला. पाहतो तर काय, maya तिथे नव्हतीच. बेडरूममधून maya कधी बाहेर पडली हे त्याला कळलं देखील नाही. कदाचित जेव्हा तो तिला काय बोलायचं हा विचार करत थांबला होता तोपर्यंत maya बेडरूममधून बाहेर पडली असेल असं त्याला वाटलं. मीतचा जीव भांड्यात पडला. बाप रे, मी काय बोलून गेलो होतो आणि मायाला काय वाटलं असतं? मीत स्वतःशीच पुटपुटला. काही सेकंदासाठी त्याची जी अवस्था झाली होती ते त्याला आठवलं. बरं झालं मायाने काही ऐकलं नाही, नाहीतर आज काही खैर नव्हती. तिला वाटलं असतं की तिच्या एक्स बॉयफ्रेंडसोबत आत्ताच भांडण झालेल्या परिस्थितीचा मी फायदा घेत आहे. मीत मनातच बोलत होता. तो फ्रेश होण्यासाठी वॉशरूमकडे निघाला. maya किचनमध्ये आली. तिने घड्याळाकडे नजर टाकली. सात वाजत आले होते. तिने डिनर बनवायला सुरुवात केली. काही वेळापूर्वी जे काही झालं त्याचे विचार तिच्या डोक्यामध्ये घोळत होते. राजसोबत बोलल्याने मीत तिच्यावर का ओरडला असेल? ती मुद्दाम तर त्याला काही स्वतःहून बोलायला गेली नव्हती. त्याला भीती वाटत होती का की मी राजकडे परत जाईल? पण जे काही असेल त्याला सगळं स्पष्टपणे बोलून आल्याचं तिला समाधान वाटलं. मीतने तिला केलेला स्पर्श अजूनही तिला जाणवत होता. काहीतरी जादू त्याच्या बोटांमध्ये होती का असा विचार ती करू लागली. काही वेळातच तिचं डिनर बनवून पूर्ण झालं. Hello Maya, good evening, किचनमध्ये शिरत भूमिका म्हणाली. भूमिका सकाळी जे घरातून गेली होती ती थेट आत्ता परत आली होती. गुड इव्हनिंग भूमिका, मायाने तिला हसून प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न केला. काय झालं? तुझा चेहरा इतका सुकल्यासारखा आणि थकल्यासारखा का वाटत आहे? भूमिकाने विचारलं. शॉपिंग करून maya थकली होती आणि त्यानंतर घरी आल्यावर जे झालं त्यामुळे ज्या प्रकारे ती सकाळी फ्रेश वाटत होती तशी ती दिसत नव्हती. काहीतरी बिघडलं आहे हे तिच्याकडे पाहून भूमिकाला जाणवलं. काही नाही, मी आज शॉपिंगसाठी गेले होते तर त्यामुळे थोडासा थकवा आला होता, पण आता मी ठीक आहे, maya म्हणाली.
हम्म, मग मी काही मदत करू का? तू शेफला बनवायला सांगितलं असतंस आज डिनर तरी चाललं असतं, भूमिकाने विचारलं. भूमिका स्वतःहून काहीतरी मदत करण्यासाठी विचारत आहे हे पाहून मायाला छान वाटलं. माझं जवळपास सगळं बनवून झालंच आहे. तू जेवण वाढायला घ्यायची तयारी कर, तोपर्यंत मी मीत आणि दादूंना बोलवून आणते, maya म्हणाली आणि किचनच्या बाहेर पडली. भूमिकाने परीच्या मदतीने जेवण डायनिंग टेबलवर घेतलं. maya लिव्हिंग रूमच्या पायऱ्या चढून बेडरूमकडे निघाली. तिने बेडरूमचा दरवाजा नॉक केला. आतून काही आवाज आला नाही. तिने दोन तीन वेळा आणखी दरवाजा नॉक केला, पण मीतने काही प्रतिसाद दिला नाही. कदाचित त्याला झोप लागली आहे असे समजून तिने बेडरूमचा दरवाजा ढकलला. मीत नुकताच इव्हनिंग शॉवर घेऊन आला होता. बेडरूमच्या पलंगाजवळ थांबून इयरफोन कानात घालून फोनमध्ये बघत शर्टलेस थांबला होता. मीतच्या ॲप्सवर मायाची नजर पडली. शॉवरच्या पाण्याने त्याचे ॲप्स चमकत होते. त्याच्यावरची नजर ती हटवू शकली नव्हती. maya रूममध्ये आली असल्याचं त्याला दिसलं आणि त्याने कानातले इयरफोन काढले. maya अशी एकटक त्याच्याकडे बघत असल्याचं पाहून त्याला अवघडल्यासारखं झालं. ती ज्या प्रकारे त्याला बघत होती त्याने त्याला अवघडल्यासारखं झालं हे मायाला समजलं. त्याने लगबगीने पलंगावर ठेवलेला शर्ट घेण्यासाठी हात पलंगाकडे झुकवला. मी तुला डिनरसाठी बोलवायला आली आहे, लवकर आवरून खाली ये, maya म्हणाली. मीतच्या रिप्लायची वाट न बघता झटक्यात मागे वळून बेडरूमच्या बाहेर पडली. तिच्या हृदयाच्या ठोक्यांची गती वाढली. तिला घाम येऊ लागला. काय होत होतं हे तिचं तिला समजत नव्हतं. आजोबांना बोलवायला ती त्यांच्या रूमकडे निघाली. त्यांच्या रूममध्ये शिरण्याआधी तिने एक दीर्घश्वास घेतला आणि श्वासाची गती स्टेबल करण्याचा प्रयत्न केला. दरवाजा नॉक केला. आजोबांनी आत येण्यास सांगितलं. मला वाटलं आज आपली भेट होणार नाही, maya रूममध्ये आलेलं पाहून आजोबा हसत म्हणाले. I am sorry about lunch दादू, मला खरंच वाटलं नाही की शॉपिंग करण्यात इतका वेळ जाईल, मायाने हसून प्रतिसाद दिला. ठीक आहे बेटा, सॉरी म्हणू नकोस. मला माहिती होतं की लिशासोबत शॉपिंगला गेली आहेस तर तुला येण्यासाठी उशीरच होईल, आजोबा म्हणाले.
पण आता त्याची भरपाई म्हणून मी जेवणासोबतच एक स्पेशल पदार्थ बनवला आहे, maya हसून बोलली. वा, छान. पण हा स्पेशल पदार्थ माझ्यासाठी आहे की मीतसाठी? आजोबांनी मिश्किलपणे हसत विचारलं. मायाला अवघडल्यासारखं झालं. काही वेळापूर्वीच मीतकडे ती एकटक बघत होती आणि आत्ता आजोबांनी तिला असं विचारलं होतं. त्याच्यासाठी नाही, फक्त तुमच्यासाठी स्पेशल, maya आत्मविश्वासाने म्हणाली. ठीक आहे, मला खूप उत्सुकता आहे तू काय बनवलं आहेस ते खायची, आजोबा म्हणाले आणि व्हीलचेअरवरून तिच्याकडे निघाले. आणि तुला इतका घाम कसा काय आला आहे? आजोबांनी विचारलं. संपूर्ण बंगल्यामध्ये सेंट्रल एसी होता. अशा वातावरणामध्ये सुद्धा तिला कसा काय घाम आला आहे हे आजोबांना कळत नव्हतं. मी आत्ताच किचनमधून आले ना, म्हणून असेल, maya म्हणाली आणि तिने स्मितहास्य देण्याचा प्रयत्न केला. पण काहीतरी गडबड आहे हे आजोबांना तिच्या चेहऱ्याकडे बघून ओळखायला जास्ती वेळ लागला नाही. आजोबांना व्हीलचेअरवरून डायनिंग टेबलकडे घेऊन maya निघाली. मीत तयार होऊन त्यांच्या आधीच खाली पोहोचला होता. डायनिंग टेबलच्या खुर्चीवर भूमिका बसलेलं त्याने पाहिलं. आजोबा आणि maya देखील त्याच्या पाठोपाठ खाली पोहोचले. तू अजून इथेच आहेस? मला वाटलं निघून गेलीस, भूमिकाकडे पाहताच मीतने विचारलं. मीत, आपण सकाळीच बोललो ना की मला काहीतरी जॉब पाहिजे, मला आयुष्यात आता स्टेबल व्हायचं आहे, भूमिका म्हणाली. सकाळी भूमिका जे बोलली ते इतकं सिरियस नसेल असं त्याला वाटलं होतं. सगळेजण डायनिंग टेबलच्या खुर्चीवर बसले. भूमिकाने आणि मायाने जेवण वाढून घेतलं. त्यांनी जेवायला सुरुवात केली. खूप छान जेवण बनवलं आहे maya, भूमिका म्हणाली. मायाच्या हाताला खरंच खूप चांगली चव आहे हे तिला जाणवलं. Thank you, मायाने हसून प्रतिसाद दिला. मीत शांतपणे जेवण करत होता. मीत आणि maya, मग तुम्ही बेबी प्लॅन कधी करत आहात? भूमिकाने विचारलं. भूमिकाचं वाक्य ऐकून मायाला ठसका लागला. मीत सुद्धा तिच्या या प्रश्नाने अवघडला. मायाने पाण्याचा एक घोट घेतला. अरे, मला माफ करा, मी काही चुकीचं विचारलं का? भूमिकाने विचारलं. हो, तू चुकीचा प्रश्न विचारलास, मीत म्हणाला. यात काय चुकीचं आहे? नवरा बायकोला मुले होण्याबद्दल विचारणं सामान्य आहे ना, नाही का? भूमिका बोलली आणि तिने आजोबांकडे पाहिलं.
की तुम्ही मुले होऊ देणार नाहीयेत? ती पुढे बोलू लागली. हो, आम्हाला मुलं बाळ होऊ शकणार नाही, मीत कडकपणे म्हणाला. आजोबा आणि maya शांतपणे मीत आणि भूमिकाचं बोलणं ऐकत होते. भूमिकाने बरोबर विषय उकरून काढला असं आजोबांना वाटलं. तुला काय म्हणायचं आहे मीत? मला मरण्यापूर्वी तुझ्या मुलाबाळांचं तोंड बघायचं आहे. आजोबांनी त्या संभाषणात उडी घेतली. या दोघांना अवघड परिस्थितीमध्ये टाकायची ही चांगली संधी आहे असं त्यांना जाणवलं. आपलं असं काही सुद्धा ठरलं नव्हतं, मीत आजोबांना शांतपणे म्हणाला. तुम्हाला फक्त माझे लग्न झालेलं पाहायचं होतं आणि मी लग्न केलं आणि आता तुम्ही मला मुलंबाळं होण्यासाठी विचारत आहात. मीत पुढं बोलू लागला. डायनिंग टेबलवरचं वातावरण आता गंभीर झालं. काही दिवसांपूर्वी हॉस्पिटलमध्ये आजोबांनी मीत आणि मायाला हीच गोष्ट बोलून दाखवली होती, पण त्यावेळी मीतने रागारागाने चिडून प्रतिक्रिया दिली होती. आजोबा आता हा विषय पुन्हा काढणार नाहीत असं त्याला वाटलं होतं. तुम्हाला जे पाहिजे होतं ते मी केलं, याच्यापुढे मी काही करू शकणार नाही, मीतने निर्णय देऊन टाकला. maya शांतपणे प्लेटकडे बघत बसली होती. जरी भूमिकाने हा विषय काढला होता तरी त्यानंतर मीत आणि आजोबाच बोलत होते. maya कसं काय काही बोलत नाहीये याने मीतला आश्चर्य वाटलं. मीतसोबत मूलबाळ करावं यासाठी ती तयार होती का? maya, मीत आत्ता जे बोलला तसंच तुला देखील वाटतं का? आजोबांनी मायाला विचारलं. या सगळ्या संभाषणामधून मायाला अलिप्त राहायचं होतं. तिने काय बोलावं अशी सगळ्यांची अपेक्षा होती. मीतसोबत तिने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं आणि एका वर्षानंतर त्याच्यापासून वेगळं व्हायची तिची तयारी देखील होती. पण परत आजोबा अशा अवघड परिस्थितीमध्ये का टाकत आहेत हे तिला समजत नव्हतं. आजोबा, मीत आणि भूमिकाची नजर मायावर खेळली. ती आता काय उत्तर देणार आहे हे ऐकण्यासाठी सगळ्यांचे कान आसुसले.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.